श्रीराम समर्थ. परमपूज्य बेलसरे बाबा लिहितात, आनंदातून निर्माण झालेल्या जगात संत व आपण दोघेही राहतो. संत आत्मज्ञानी असल्याने मुक्त व स्वतंत्र असतात. आपण आत्मज्ञानी नसल्याने बद्ध व परतंत्र असतो. म्हणून जगात ज्ञान व अज्ञान दोन्ही आहेत. ज्ञानाच्या पोटी मुक्त करण्याचे सामर्थ्य आहे, तर अज्ञानाच्या पोटी बद्ध करण्याचे सामर्थ्य आहे. ज्ञानाने आपले यथार्थ स्वरूप कळते, तर अज्ञानाने आपले अयथार्थ स्वरूप खरे वाटते. वास्तविक मी आत्मस्वरूप आहे, सच्चिदानंद आहे, अनंत, असीम, अमूर्त आणि निर्विशेषी आहे. केवळ अज्ञानाने मी देहच आहे असे पक्के वाटते. मी सीमित, शांत, मूर्त आणि सविशेष बनतो. देहबुद्धी घट्ट झाल्याने देहाला सुख देणाऱ्या आणि देहातून सुख घेण्यास मदत करणाऱ्या वस्तूंना व व्यक्तींना अवास्तव महत्त्व जीवनात येते. पंचमहाभूतांचा हा देह दृश्य व जड आहे. त्याला सुख देणाऱ्या वस्तू दृश्य व जड असणे उचितच आहे. अशा वस्तूंपैकी पैसा जीवनाचे सर्वस्व मानला जातो. पैसा ही मोठी शक्ती आहे. जगाच्या व्यवहारामध्ये पैशाचे सामर्थ्य काय आहे हे हरघडी अनुभवास येते. जिवंत राहण्यासाठी प्राथमिक गरजा भागवणे आवश्यक असते. त्या नीटपणे भागवण्यास पैशा वाचून दुसरे मान्यताप्राप्त साधन नाही. विज्ञानाच्या विलक्षण विकासामुळे देहाचे दुःख कमी करणाऱ्या आणि सुख वाढवणाऱ्या पुष्कळ गोष्टी प्रचारात आल्या आहेत. त्यांच्यापासून मन मागे परतवणे सामान्य माणसाला दुरापास्त होते. त्याचा परिणाम असा होतो की जीवनामध्ये माणूस अहोरात्र पैशाचे चिंतन करतो. पैसे मिळवण्याचे नवे नवे मार्ग शोधून काढण्यात त्याची सारी बुद्धी खर्ची पडते. खाणे आणि कामवासना भोगणे या दोन प्राथमिक गरजा अज्ञानी माणसाच्या जीवनात मोठाच अंमल गाजवतात. वयात आल्यावर पुरुषाला स्त्रीची आणि स्त्रीला पुरुषाची ओढ लागते. विवाहाच्या विधीने दोघांना एकमेकांचा सहवास लाभतो व दोघांच्या जीवनाला एक स्थैर्य येते. परंतु त्याच संबंधामुळे दोघेही एकमेकात देहाने व मनाने गुंतून पडतात. म्हणून पैशाच्या बरोबरीने किंवा खालोखाल माणूस कामवासनेने बांधला जातो. पैसा आणि कामवासना यामध्ये लौकिकाची भर पडते. माणूस समाजप्रिय प्राणी आहे. तो ज्या समाजात अथवा समाज विभागात जगतो त्यामध्येच स्वतःचे एक छोटेसे जग तो मनाने निर्माण करतो. त्याच्या या मनकल्पित जगामध्ये लोकांनी आपल्याला ओळखावे, चांगले म्हणावे व आपण कोणीतरी आहोत याची जाणीव बाळगावी असे त्याला आतून वाटते. लोकांकडून मानमान्यता यावी म्हणून तो अनेक बंधने पाळतो. पण आपला लौकिक टिकवण्याचा प्रयत्न करण्यापायी माणूस त्या बंधनांनी चांगलाच जखडला जातो. अखेर बंधनाची सवय होते. प्रापंचिक बंधनातच जगणारा व मरणारा माणूस खरा बद्ध होय.
श्रीमद दासबोध प्रवचन पारिजात, दशक 5, समास 7, बद्ध लक्षण. परमपूज्य बेलसरे बाबा. श्रीराम जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ.